संविधानाची रचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून संपूर्ण देशाला एकत्र बांधून ठेवलंय. कुणी काहीही केलं तरी संविधानाच्या मूलभूत गाभ्याला धक्का लावता येणार नाही, असं मत ॲडव्होकेट विजय गव्हाळे यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात झालेल्या सामाजिक संवाद मेळाव्यात ते बोलत होते. डॉक्टर आंबेडकरांनी देशाला दिलेल्या संविधानामुळेच मागासलेला समाज आता मुख्य प्रवाहात येऊन चमक दाखवतोय, असंही त्यांनी नमूद केलं.
विवेक विचार मंचतर्फे आज कोल्हापुरात सामाजिक संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विवेक विचार मंचचे महाराष्ट्र प्रदेश संयोजक सागर शिंदे, Kolhapur जिल्हा संयोजक डॉक्टर किशोर गायकवाड, महानगर संयोजक सुनील वांकर यावेळी प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून संविधान उद्देशिकेचं वाचन झालं. त्यानंतर Kolhapur जिल्ह्यातील अनुसूचित जाती जमाती आणि वंचित घटकांमधील प्रज्ञावंतांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सदानंद दिघे, डॉक्टर कौस्तुभ वाईकर, पत्रकार रवींद्र कांबळे, प्राणीमित्र प्रशांत साठे, अनिल कामत, विमल घोडके, लालासो पवार, मोनाली आवळे, आनंद खामकर, गुणवंत नागटिळे यांचा समावेश होता. या सामाजिक संवाद मेळाव्यामध्ये प्रामुख्यानं वंचित घटकांचे प्रश्न, भारतीय संविधान, सामाजिक न्याय, शासकीय योजना या संदर्भात चर्चा झाली. प्रत्येक तालुक्यात संविधान भवन निर्माण करावं, एक गाव एक पाणवठा, एक मंदिर, एक स्मशानभूमी असावी, अनुसूचित जातीची देखील जनगणना व्हावी अशा सूचना या मेळाव्यात करण्यात आल्या. विवेक विचार मंचचे सागर शिंदे यांनी उपस्थितांशी संवाद साधताना ओघवत्या शैलीत अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. भारतीय संविधानाचा प्रत्येकानं सन्मान राखला पाहिजे असं सांगतानाच शहरी माओवाद, शासकीय योजना, समाजात घडणाऱ्या घटनांबद्दल त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर किशोर गायकवाड, अनिल कामत, सुनील आडवी, बसवराज सज्जन, सुरेश वाळवेकर, उमेश कांबळे, संदीप कांबळे, गुरुनाथ खानोलकर, प्रशांत मालनकर, शशांक देशपांडे, अनिरुद्ध कोल्हापुरे उपस्थित होते.